पांढरकवडा येथे शिवजयंती सोहळ्याची सुरुवात शिवगर्जनेने झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयश्री नागभीडकर होत्या व प्रमुख पाहुणे म्हणून पूजा मिरकुलवार व दीक्षा जगताप उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून करण्यात आली. प्रथम वर्ष प्रशिक्षणार्थी प्रतीक्षा शिवनवार हिने कविता सादर केली. त्यानंतर अंकिता कळसकर हिने आपल्या भाषणातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. तसेच द्वितीय वर्षांच्या प्रशिक्षणार्थी स्नेहल गलाट, वैष्णवी काळे, धनश्री वाढई, अंजली वासाके यांनी समूहगीत सादर केले. तर शिवबा कोण होते हे राधा मंचलवार, बॉबी दिकुंडवार यांनी सांगितले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक शेखर खिस्ती, प्राध्यापक पंकज आगलावे, प्राध्यापक योगिता शेलुटे, प्राध्यापक मेश्राम, मोना कोटगिरवार, संचालक श्याम अर्के यांच्यासह प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली सपकाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन समीक्षा राऊत यांनी केले.